सर्वांना शुभ प्रभात. मला अत्यंत आनंद होत आहे की मुलांमध्ये किंवा माणसांमध्ये इथे दोनच जण आहेत आणि मी एक तिसरा प्रत्यक्ष, आणि स्त्रियांची संख्या, महिलांची संख्या, मुलींची संख्या सर्वात जास्त आहे. त्याबद्दल सर्व मुलींसाठी, महिलांसाठी पहिल्यांदा टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. कारण की आत्ताच तीन जानेवारीला, आज किती तारीख आहे? तीन जानेवारीला आपल्या भारताच्या पहिल्या शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका, विद्येची जननी, त्याचबरोबर साहित्यिका, लेखिका, समाजसुधारिका अशा महान आदरणीय सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस, जयंती झालेला आहे. त्यांनी महिलांसाठी अतोनात प्रयत्न केलेले आहे, महिलांना घडवण्यासाठी, महिलांना घराच्या बाहेर काढण्यासाठी. का? कारण की महिला फक्त चूल आणि मूल इथपर्यंत सीमित होत्या. तुम्ही जर भारताचा जर इतिहास बघितला तर महिलांना तिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी असंच फक्त वाक्य होतं. म्हणजे काय, तिला मुलांसाठी सीमित केलं होतं. पाळण्याची दोरी म्हणजे काय, मुलांसाठी सीमित केलं होतं, कुटुंबासाठी सीमित केलं होतं. पण अनेक महापुरुष, त्यातल्या त्यात सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्रियांसाठी लढा दिला आणि स्त्रियांना घराच्या बाहेर काढलं. आणि आज बघितलं तर स्त्रिया कुठे कुठे आहेत, महिला कुठे कुठे आहेत. तर आज महिलांनी अनेक अत्युच्च पातळीवरती प्रगती केलेली आहे. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की महिला आज कोणत्या क्षेत्रामध्ये नाही आहेत. माझ्याही अकॅडमीचा विचार केला तर आणि मॅडमांच्याही अकॅडमीचा विचार केला तर सर्वात जास्त माझ्या अकॅडमीला तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो आणि महिलांनो, आणि या ठिकाणी पालक पण आहेत, तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या अकॅडमीला सोळा हजार मुलं शिकून गेले. आहिरे अकॅडमीला सोळा हजार मुलं शिकून गेले, पण बारा हजार महिलाच माझ्या अकॅडमीला शिकून गेलेल्या. बारा हजार महिला, चार हजार फक्त पुरुष शिकून गेलेले, बाकी बारा हजार महिला शिकून गेल्या. त्यामध्ये सर्वात जास्त प्रशासकीय अधिकारी, class one, class two, class three अधिकारी आणि प्राध्यापक म्हणून यशस्वी झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हाला सांगण्यातलं जे आता इथे बसलेले आहेत ते खूप स्वतःला भाग्यवान समजा की या ठिकाणी बसलेले आहे की आपल्याला आता करिअर घडायचं आहे, कारण हे नवीन वर्षाची आता सुरुवात आहे.
जानेवारी महिना लागलेला आहे, दोन हजार पंचवीस लागलेला आहे, पण दोन हजार सव्वीसला किंवा दोन हजार सत्तावीसला किंवा दोन हजार अठ्ठावीसला मी काय असायला पाहिजे हे आपण ठरवायला पाहिजे. आणि हीच वेळ आहे ठरवण्याची. आता कोणी एफ वायला असेल, एस वायला असेल आणि जे टी वायला असेल त्यांनी आत्ताच ठरवायला पाहिजे की मला पुढच्या वर्षी काय बनायचं. कारण मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा नाहीये आणि याच जन्मामध्ये काहीतरी करायचं आहे. मग काय करायचं या जन्मामध्ये? मला नक्की काय बनल्यावर काय व्हायला पाहिजे तेव्हा माझ्या कुटुंबाची परिस्थिती सुधरेल, माझ्या घरची परिस्थिती सुधरेल, माझ्या नातेवाईकांची.